नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे वडकी मैदान. वडकी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे असे टॉपचे नंदी आले. प्रत्येक गटामध्ये चांगल्या लढती आपल्याला अनुभवायला मिळतात आणि चांगलाच काटाकीर लढती बघायला मिळतात. आजच्या वडकी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप आणि टॉपचे रती महारथी आलेलेच आहे. प्रत्येक टॉप बैलाचा रती महारथी पेहरा आहे, त्यामुळे गटाला तर चांगल्या लढती बघायला मिळतात. खरं मजा आहे तर सेमीफायनलच्या लढती बघायला. तर आता गट अ, पार पडत आहे. तर आपण बघतोय गट क्रमांक पंचवीसमध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि पिस्टनची गाडी पळाली, पण त्यांचा कालांतराने त्या मैदानामध्ये पराभव झाला गटालाच. अपराजित जोडी ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पिस्टन आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि यांचा गटाला पराभव. नक्की काय घडलं असेल आजच्या मैदानामध्ये त्याच विषयावरती आपण थोडक्यात बोलणार आहे आणि त्याच विषयावरती थोडक्यात आपण चर्चा करूया. तर चला तर मंडळी, आजच्या वडकी या मैदानामध्ये पिस्टनचं आणि सर्जाचं नियोजन झालं आणि गट क्रमांक पंचवीसमध्ये आपल्याला हा जोड पाळताना दिसला. मैदानामध्ये आल्यावर समजलं की आज पिस्टन आणि सर्जा आहे. खरं तर लाखो शरदप्रेमी हे खुश झाले, कारण की आपण बघतोय चार पाच मैदानामध्ये सर्जाचा हा लगातार पराभव होत आलेला आहे आणि पिस्टनचा देखील मागच्या मैदानामध्ये गटालाच पराभव झाला. त्यामुळेच हा जोड चांगला पळतो मालकांनी ठरवलं असेल, कारण की ज्या ज्या वेळेस पिस्टन आणि सर्जा एकत्र पळाले त्या त्यावेळेस या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कायम गुलालामध्ये आहे. एक दोन तीन ह्याच नंबरामध्ये कायम सर्जा आणि पिस्टन आहे. पण आजच्या मैदानामध्ये अचानक त्यांचाच गटाला पराभव झाला. खरं तर हे बैलगाडी शर्यत क्षेत्र यामध्ये काही घडू शकतं. नुसते बैल पळून चालत नाही, त्यासाठी नशीब पण लागतंय. म्हणजेच प्रत्येकाचा बैल हा चांगलाच पळतोय, पण नुसते बैल पळून चालत नाही, जे आपल्याला मैदान जिंकण्यासाठी कुठंतरी नशिबाची साथ लागते. त्यामुळेच त्या मैदानामध्ये आपण गुलालामध्ये असतोय. कुठंतरी आज सर्जा आणि पिस्टनचं नशीब नसेल, त्यामुळेच गाडी गटाला बसली नाही आणि सेमीफायनलला प्रवेश केला नाही. खरं तर गटाला पराभव झाला, त्यामुळेच लाखो शरदप्रेमी हे अंडा चकले. म्हणजेच एवढी टॉपची गाडी, जालन्याचा एक नाव आठवत नाही, त्या बैलाने सर्जा आणि पिस्टनच्या गटामध्ये पळून सेमीसाठी प्रवेश केला. त्यांचं देखील अभिनंदन, कारण की गाडी चांगलीच पळाली, तो पळतो तो त्याचं अभिनंदन करायला हरकत नाही. नक्कीच पिस्टनचा आणि सर्जाचा पराभव झाला, त्यांचे आज नशीब नसेल, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कमबॅक करेल. खरं तर सर्जाला नजर लागली काय हा प्रश्न आणि हे एक सर्जा प्रेमींच्या मनात आहे. म्हणजे लगातार सर्जाची मैदानामध्ये हार होत आहे. ज्या मैदानामध्ये सर्जा जाईल चालूमध्ये चालू सीझनमध्ये जे काय मुंबईला सर्जा पळायला गेलता त्यापासून सर्जाची खरं तर मैदानामध्ये कंटिन्यू कंटिन्यू सर्जाचा पराभवच आहे. तेव्हापासून सर्जा फायनलच्या गुलालामध्ये नाहीच. आपण बघितलं दोन एक मैदानामध्ये गटाला सर्जाचा पराभव झाला, एका मैदानामध्ये सेमीला झाला वाटतंय. म्हणजे दोन तीन मैदानामध्ये कंटिन्यू सर्जाचा हा पराभव चालूच आहे. पण नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सर्जाचा आपल्याला कमबॅक दिसेलच, त्याच ताकदीने आणि धमाका दिसेलच.
हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये हार जीत चालूच राहते, त्यामुळे कुठेतरी सर्जाला नजर लागले वाटतंय. कारण की कंटिन्यू पराभव होणं हे शक्य नाही, कारण की हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक टॉपचा नंदी आहे आणि त्याचा पळही अ, तसा टॉपचा आहे. त्यामुळेच अ, त्याला टॉप जोडी पण टॉप आहे, पण अ, नशीबही साथ देत नाही, त्यामुळे त्यांचा पराभव होतो. सर्जा देखील आजच्या मैदानामध्ये पण अ, सर्जा आणि पिस्टनचं नशीब नसेल, त्यामुळे त्यांचा गटाला पराभव झाला. गाडी नाही तर चांगलीच पळाली, अ, निकाल निकालाजवळ आल्यावर गाडी जास्त वाढून पळाली, पण शेवटच्या क्षणी अ, काहीतरी लढतीमध्ये त्यांचा पराभव झाला. येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच धमाका बघायला मिळेलच. तुम्हाला काय वाटतं, कशामुळे हार झाली असेल यांची, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.